लाडकी बहीण योजनेची eKYC सुरू आहे. तुम्ही जर आतापर्यंत eKYC केली नसेल तर हळूहळू तुम्ही तुमची eKYC करून घ्या. दोन महिन्याचा कालावधी जो आहे तो देण्यात आलेला आहे. आता भरपूर महिला असा प्रश्न विचारतायत की सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे आणि हा जो हप्ता आहे त्यासाठी केवायसी करावी लागणार आहे का, म्हणजे eKYC केल्यानंतरच सप्टेंबर महिन्याचा हप्ता येणार आहे का, असे भरपूर प्रश्न विचारत होते. तर त्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न तो म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होईल. तर लक्षात ठेवा, अजून तरी आज तीस सप्टेंबर आहे, अजून तरी याचा जी आर आला नाही. जी आर आल्यानंतर एक दहा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतो. अजून जी आर आला नाही, जी आर आल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या आठ ते दहा तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होतो. तर आता ऑक्टोबर महिना येतोय, ऑक्टोबर महिन्यात दहा तारखेपर्यंत हप्ता जमा होऊ शकतो. जी आर आल्यानंतर आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. पहिला प्रश्न क्लिअर झाला. आता दुसरा प्रश्न तो म्हणजे भरपूर जणांना असं वाटतंय की eKYC केल्यानंतरच सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तर असं काही नाही, केवायसी करण्यासाठी घाई करू नका. दोन महिन्याचा कालावधी आहे. तुम्ही केवायसी केलेली असेल किंवा तुम्ही केवायसी केलेली नसेल तरी सुद्धा तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता मिळेल, काही प्रॉब्लेम नाही. परंतु लक्षात ठेवा, केवायसी करून घ्या. नोव्हेंबर डिसेंबर नंतरचे जे काही हप्ते येतील त्यांना मात्र ज्यांनी केवायसी केलेली आहे, जे पात्र आहेत त्यांनाच त्यांनाच जो काही हप्ता आहे तो सुरू राहणार आहे. दोन महिन्यानंतर जेव्हा केवायसीची तारीख संपेल त्यानंतर ज्यांनी केवायसी केलेली आहे त्यांनाच हप्ता सुरू राहील. त्यामुळं लक्षात ठेवा, दोन महिने तुम्हाला हप्ते येतील, तोपर्यंत केवायसी करून घ्या. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.